आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
2/3/2024 वार शनिवार रोजी या सांगोला शहरामध्ये सांगोला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष माननीय सचिनजी सावंत यांचा वाढदिवस हा दिवसभर समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन गोरगरिबांना, वंचितांना मदतीचा हात देऊन हा वाढदिवस सायंकाळी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला. परंतु हा वाढदिवस संपन्न झाल्यानंतर किंवा संपन्न होत असताना या सांगोला तालुक्याचे लोकप्रतिनिधी, त्यांच्या जवळच असणारा काही एक बगलबच्चा याच्या सांगण्यावरून ह्या सांगोला पोलीस स्टेशनचे काही पोलीस कर्मचाऱ्यांनी या वाढदिवसाची शूटिंग करून या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचा, जमावबंदीचा आदेशाचा भंग केला म्हणून आमच्या 20 ते 25 पोरावरती नाहक खोटा गुन्हा दाखल केला. परंतु मी त्या पोलीस कर्मचाऱ्यांना किंवा PI साहेबांना विचारू इच्छितो की या खरंच सोलापूर जिल्ह्याला जमावबंदीचा आदेश लागू आहे का? परंतु हे असं असताना जरी लागू असला किंवा नसला तरी असं असताना आपल्या पोलीस स्टेशननं दिलेल्या परवानगीचा तंतोतंत पालन करून हा अभिष्ट चिंतन सोहळा, वाढदिवस सोहळा संपन्न झाला, कायदेशीर पालन करून संपन्न झाला. परंतु हा खोटा गुन्हा कशासाठी दाखल केला? हा खोटे गुन्हे दाखल करण्याची प्रथा सांगोला तालुक्यातच नाही, या राज्याच्या मंत्रिमंडळातील एक आमदार मुंबईतला बोरिवली भागातला प्रकाश सुर्वे नावाचा म्हणतो की तो कुणाचे हातपाय तोड, मी तुला टेबल जामीन देतो, पोलीस त्याच्यावरती कारवाई करत नाहीत. एक आमदार हिंगोलीचा, त्याने मध्यान्ह भोजनाच्या अधिकाऱ्याला दिवसा ढवळ्या कॅमेऱ्यासमोर मारलं, पोलीस त्याच्यावरती साधा गुन्हा दाखल करीत नाहीत. एक आमदार सदा सरवणकर नावाचा दिवसा ढवळ्या रिव्हॉल्वरमधून गोळ्या झाडतो, पोलीस त्याच्यावरती कारवाई करत नाहीत. एक आमदार बुलढाण्याचा संजय गायकवाड म्हणतो गिन गिन के चुन चुन के मारेंगे, पोलीस त्याच्यावरती कारवाई करत नाहीत. हे झालं राज्याचं, राज्यातच गुन्हेगारी पोसत आहे, वाढत आहे, त्याला हे आमदार खतपाणी घालत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून या मंत्रिमंडळातला विद्यमान आमदार ह्या सांगोल तालुक्यातला सुद्धा या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि त्या मंत्रिमंडळात असणारा स्टँडिंग आमदारचा फायदा घेऊन त्या आमदारचा बगलबच्चा, एक कडेचा बगलबच्चा ह्या आमदारकीचा फायदा उठवून पोलीस स्टेशनमध्ये हस्तक्षेप करतो. पोलीस त्याला पोलीस स्टेशनला गेले का बिस्लरी पाजतात, त्याला चहा नाही कॉफी पाजतात आणि तो गावगुंड वाळू तस्कर तडीपार हा पोलीस स्टेशनला अस्ताव्यस्त खुर्च्यावरती कसाही बसलेला असतो हे संबंध तालुक्यानं पाहिलेलं आहे, त्याचे फुटेज आमच्याकडे उपलब्ध आहेत. मग असं असताना पोलीस स्टेशन जर चालवायला एक गावगुंड वाळू तस्कर तडीपार माणूस जर घेत असेल आणि पोलीस त्याला आमदारच्या जवळचा म्हणून त्याला अण्णासाहेब दादासाहेब जर म्हणत असतील तर या तालुक्याची परिस्थिती काही हाताच्या बाहेर गेलेली राहिलेली नाही हे सांगण्याचं कुणाची ज्योतिषाची गरज नाही. परंतु आज असं असताना हे झालं राज्याचं, काही तालुक्याचं सांगितलं. आज असं असताना सदर्शनाय खलनिग्रहणाय या वाक्याची सांगोला पोलीस प्रामाणिक आहे का? या वाक्याशी प्रामाणिक राहून काम करतंय का? हा प्रश्न सांगोला तालुक्याला जनतेला पडले आहे. अहो, हे राज्यामध्ये गुन्हेगारी वाढत असताना या सांगोला तालुक्यामध्ये खवसपूर सारख्या ठिकाणी दिवसा ढवळ्या वाळू तस्करीतून गोळीबार होतो. या सांगोला तालुक्यामध्ये पाचेगावमध्ये दुहेरी हत्याकांडासारखी घटना घडते. या सांगोला तालुक्यामध्ये दिवसा ढवळ्या असेल, रातचा असेल, दरोडे पडतात, जनावरावरती दरोडे पडतात, जनावरं दिवसा ढवळ्या दावणीची बांधलेली सोडून नेली जातात. दिवसा ढवळ्या आया बहिणीच्या गळ्यातलं लेणं, सौभाग्याचं लेणं हात घालून पळवलं जातं, त्याच्यावरती पोलिसांनी लक्ष देत नाहीत. हे राहिलं एका बाजूला. आणि जमावबंदीचा आदेश लागू नसताना नाहक 20 ते 25 पोरावरती पोलीस स्टेशन नाहक गुन्हे दाखल करतं. हे कुणावरती दाखल करतं, कुणाच्या सांगण्यावरून दाखल करतं? हे पोलिसांनी स्वतः केलेलं कार्य नाही, पोलिसांनी स्वतः दाखल केलेले गुन्हे नाहीत. हे पोलिसांनी या विद्यमान आमदार साहेबाच्या कडेला असलेला एक बगल बच्चा, जो पोलीस त्याला अलगा बिसलरी देतात, त्याला कॉपी पाजतात आणि त्या लोकप्रतिनिधीचं नाव सांगून हा बगल बच्चा पोलीस स्टेशनचा हस्तक बनू शकत आहे. पोलीस स्टेशन त्याला ताब्यात घ्यायचं आहे असं म्हणलं तर एक वावगं ठरणार नाही. त्याच्या सांगण्यावरून जर पोलीस नाचणार असतील, त्याच्या सांगण्यावरून जर या पोलीस स्टेशनचे कार्यकाळ चालणार असेल तर या सांगोला तालुक्यामध्ये पुरोगामी विचारसरणीचा सांगोला तालुका म्हणून ओळख पुसत पहिलीच चाललेली आहे. या सांगोला तालुक्यामध्ये 2 ते 3 वर्षापूर्वी गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. खून, मारामाऱ्या, दरोडे यासारखे प्रकार गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आणि या आमदार साहेबाचं नाव घेऊन त्यांची बदनामी करून सुद्धा जर कोणी पोलीस स्टेशनमध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांनी वेळीच त्या गावगुंडाला आवर घालावी आणि या सांगोला तालुक्यातून होणाऱ्या दंगलीपासून, मोठ्या दंगलीपासून सांगोला तालुका वेळीच वाचवावा हीच पोलिसांकडून अपेक्षा आहे. परंतु या खोट्या दाखल केलेल्या गुन्ह्यातून या जिल्हाधिकाऱ्यांचा आदेशाचा भंग केला म्हणून जो पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे त्या गुन्ह्यासंदर्भात बोलायचं झालं तर हा गुन्हा 15 दिवसामध्ये जर मागं नाही घेतला तर या सचिन सावंत या अध्यक्षावरती, मित्रपरिवारावरती, आमच्यावरती जो कोणी तालुक्यातून असेल, राज्यातून असेल, आमच्यावरती प्रेम करणारा वर्ग या तालुक्यामध्ये बोलावून तालुका बंदचे हाक देऊन या सांगोला तालुक्यामध्ये का खोटा गुन्हा दाखल केला, कशासाठी केला, कुणाच्या सांगण्यावरून केला, याची जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत या सांगोला तालुक्यामध्ये चक्काजाम आंदोलन करणार आहोत. आणि वेळोवेळी पुढील दिशा आम्ही या गुन्हा जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही ठरवून हे आंदोलन मोठ्या प्रमाणात आम्ही उभं करणार आहोत.